अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, या आमच्या नवीन माहितीमध्ये मी आपले खूप खूप मनापासून स्वागत करते. हे बघा, आपला आजचा विषय काय आहे? शनिवारी आणि रविवारी हा 2 दिवस आहे अमावस्या, आषाढ अमावस्या. म्हणजे आषाढ अमावस्या, आषाढ महिना आहे हा देवी लक्ष्मीचा समर्पित हा महिना असतो. आपली कुलदैवत जी असते तिचा समर्पित हा महिना असतो. बघा मित्रांनो, हा या महिन्यामध्ये आपण देवीची पूजा करत असतो. कुठे गावामध्ये देवीची यात्रासुद्धा भरते बघा मित्रांनो. आणि हे बघा, आपल्याला ह्या महिन्यामध्ये महिलांनी, सहसा महिलांनी सवाशीण, एक सवाशीण घालावी. आपल्या आपल्यामध्ये प्रथा आहे बघा, किंवा या महिन्यामध्ये देवीला सवाशीण घालायचे आहे. म्हणजे एक एक सवाशीण घालायचे आहे. म्हणजे एक सवाशीण जी महिला आहे तिला आपण जेवू घालतो बघा, घालायलाच पाहिजे. म्हणजे देवी लक्ष्मी जी असते बघा, देवी लक्ष्मी जी आहे ती आपल्या घरी जेवायला आपण तिला बोलवत असतो बघा. म्हणजे तिला जेवू घातलं, एखादी सवाशीण महिला जी आहे तिला आपण जेवू जर घातलं, पुरणपोळीचा स्वयंपाक केला, तिला जेवू घातलं, तर देवी लक्ष्मीला, देवी लक्ष्मी जे आहे, माता लक्ष्मी, देवी लक्ष्मी जे आहे तिला जेवू घातल्यासारखं होतं एका सवाशीणला. ह्या महिन्यामध्ये, आषाढच्या महिन्यामध्ये खूप खूप महत्त्व आहे मित्रांनो. हे बघा ताई आणि दादांनो, आपल्या प्रत्येकाला ह्या महिन्यामध्ये म्हणजे अमावस्येच्या आधी आपल्याला देवी म्हणजे एक सवाशीण जेवू घालायची आहे आणि देवीचा आशीर्वाद आपल्याला घ्यायचा आहे. हे बघा मित्रांनो, आता ह्या 2 दिवस शनिवार आणि रविवार आहे अमावस्या. ह्या अमावस्याच्या दिवशी आपल्याला काय करायचं आहे, पितरांना खुश करण्यासाठी आपल्याला काय काम करायचं आहे. हे बघा मित्रांनो, पितरांना आपल्याला खुश करायचं आहे तर आपल्या घरामध्ये पितृदोष असेल तर आपल्याला खूप मोठे मोठे कारणांना आपल्याला सामोरे जावे लागते. आपल्या घरामध्ये पितृदोष जर असेल, आपल्या मुलं मुली आपले लग्नाजोगे असतात, त्यांचं लग्न होत नाही, त्यांचे लग्न जमत नाही. बघा मित्रांनो, आपल्या लग्नाजोगे स्थळ त्यांना येत नाही. आपल्या घरामध्ये जर पितृदोष असेल तर पती पत्नीमध्ये, घरातील पती पत्नीमध्ये पटत नाही, सासू सुनांमध्ये पटत नाही, घरामध्ये कलह होत असतो, घरातील वातावरण एकदम बेकार झालेले असतात. त्यामुळे आपल्याला पितृदोष जर असेल तर आपल्याला, आपल्यासोबत जर असं घडत असेल तर आपल्याला पितृदोष दूर करण्यासाठी अमावस्या खूप खूप महत्त्वाची आहे. बघा, ही अमावस्या जी आहे ताई आणि दादा, ही अमावस्या आषाढ महिन्याची अमावस्या खूप खूप महत्त्वाची आहे. ह्या ह्या अमावस्याला, आषाढ महिन्याच्या अमावस्याला आपण काय करायचं आहे, हे बघा, असे आर्थिक काही उपाय पण आहे मित्रांनो. आणि हे देवी लक्ष्मी आपल्या पितरांना खुश करण्यासाठी आपल्याला काही उपाय खूप जरूर आहे, हे करायचे म्हणजे करायचेच आहे. हे बघा, आषाढ पितरांना खुश करण्यासाठी आपल्याला काय करायचं आहे, <clears throat> आपल्या घरामध्ये पितरांना खुश करण्यासाठी अमावस्याच्या दिवशी खूप खूप महत्त्वाचा दिवस हा मानला आहे मित्रांनो. हे बघा, आपल्याला दानधर्म करायचा आहे, दानधर्म करायचा आहे आपल्या श्रद्धेनुसार. एखाद्या गरीब व्यक्तीला आपल्या पितरांना प्रसन्न करण्यासाठी एखादा गरीब व्यक्ती असेल त्याला आपल्याला कपडे दान करायचं आहे. म्हणजे ह्या अमावस्येच्या दिवशी शनिवारी किंवा रविवारी आपल्याला कपडे एखाद्या गरीब व्यक्तींना दान करायचे आहे, फळे दान करायचे आहे. त्याचबरोबर सूर्यास्तानंतर आपल्याला पितृदोषापासून मुक्ती जर आपल्याला मिळवायची असेल तर आपल्याला मोहरीच्या तेलाचा दिवा लावायचा आहे. त्याच्यामध्ये काळी तीळ टाकायची आणि दक्षिण दिशेला आपल्याला हा दिवा लावायचा आहे. आणि ह्या दिवशी पितृस्तोत्र त्या <clears throat> दक्षिण दिशेला आपल्याला मोहरीच्या तेलाचा दिवा लावायचा आहे, त्यामध्ये काळी तीळ टाकायची आहे थोडीशी आणि तिथेच बसून दक्षिण दिशेला आपल्याला पितृस्तोत्र आणि पितृकवच यांचे पठण करायचे आहे आणि पितरांचा आशीर्वाद आपल्याला मिळवायचा आहे. बघा मित्रांनो, आपले पितृदोष आपण जर एवढं केलं अमावस्येच्या दिवशी रात्री संध्याकाळी जर आपण केलं तर आपला पितृदोष नाहीसा होऊन जाईल मित्रांनो. हे प्रत्येकाने खूप खूप प्रभावी उपाय आहे. अमावस्येच्या दिवशी जर आपण हे काम केले ना, खूप खूप प्रभावी उपाय आहे, प्रत्येकाने हे काम करायचे आहे. हे बघा, आणि त्याच्यानंतर आपल्याला काय करायचं आहे अमावस्येच्या दिवशी, इथे लक्ष करा मित्रांनो, आषाढ अमावस्येच्या दिवशी म्हणजे अमावस्येच्या दिवशी देवी लक्ष्मी आपल्याकडे देवी लक्ष्मी येत नाही, आपण गरिबीचे शिकार आहोत, आपल्याकडे पैसा येत नाही, तर आपल्याला देवी लक्ष्मी आपल्या घरी आणायची आहे, दरिद्रता आपल्याला कायमची घालवायची आहे, तर आपल्याला लक्ष्मी देवीची कृपा आपल्याला घरामध्ये लक्ष्मीचा आशीर्वाद आपल्याला मिळवायचा आहे. तर आषाढ अमावस्याला हे आवश्यक उपाय आपल्याला करायचे आहे. हे बघा, आषाढ अमावस्येच्या दिवशी आपल्याला काय करायचं आहे हे बघा, घरच्या ईशान्य कोण्यात, घरचा जो ईशान्य कोणा आहे तिथे आपल्याला तुपाचा दिवा लावायचा आहे मित्रांनो. आणि लक्ष करायचं आहे, हा दिवा आपल्याला सूर्यास्तापासून म्हणजे सूर्य उदय झालेला आहे सकाळपासून तर सूर्यास्तानंतर हा दिवा आपल्याला लक्ष्मी ला प्रसन्न करायचा आहे. लक्ष्मी आपल्याला प्राप्त करण्यासाठी आपल्याला सकाळी आपल्याला लक्ष्मीला प्रसन्न करायचं आहे, म्हणजे सूर्य उदय होत आहे तेव्हा आपल्याला हा दिवा प्रज्वलित करायचा आहे आणि दिवसभर आपल्याला हा दिवा जळत राहिला पाहिजे, याची इथं लक्ष करायचे आहे. दिवसभर दिवा विझायला नको, म्हणजे संध्याकाळी सूर्यास्तानंतर आपला हा दिवा विझायला पाहिजे. बघा मित्रांनो, देवी लक्ष्मीचा आशीर्वाद होईल, आपल्या घरामध्ये देवीची लक्ष्मीची पैशाची कमतरता पडणार नाही. आणि सकाळी पिपळाच्या झाडाला जल अर्पण करायचं आहे अमावस्येच्या दिवशी.
सूर्यास्तानंतर आपल्याला सूर्य उदयाच्या आधी म्हणजे सूर्य उदय होत आहे तेव्हाच हा दिवा आपल्याला लावायचा आहे. त्याच्यानंतर सकाळपासून तर दिवसभर आपल्याला हा दिवा जळवायचा आहे आणि सूर्यास्तानंतर विझला तर काही हरकत नाही, देवी लक्ष्मीची कृपा आपल्यावर होईल. आणि सकाळी पिपळाच्या झाडाला जल अर्पण करायचं आहे. आणि अमावस्याच्या दिवशी ह्याच दिवशी आपल्याला केसर आणि 2 लवंग मिसळून आपल्याला तुपाचा दिवा लावायचा आहे. म्हणजे लक्ष्मीजवळ आपल्याला काय करायचं आहे, देवी लक्ष्मीजवळ देवीला लक्ष्मीला प्रसन्न करायचं आहे. आपल्या आर्थिक अडचणी आपल्याला दूर करायचं आहे. अमावस्याच्या दिवशी देवीची पूजा करण्याने खूप खूप शुभ आहे. बघा मित्रांनो, अमावस्या आपण देवी लक्ष्मीची पूजा करतो म्हणजे दिवाळीच्या वेळेस जे लक्ष्मीची आपण पूजा करतो तशीच पूजा न करताना आपल्याला नाही निदान आपल्याला दिवा लावायचा आहे. बघा मित्रांनो, हे बघा त्या दिव्यामध्ये थोडंसं केसर आणि 2 लवंग टाकायचं आहे, तर टाकायचं आहे आणि तुपाचा दिवा आपल्याला लावायचा आहे. हा दिवा लावल्यानंतर आपल्या आर्थिक अडचणी दूर होतील आणि आपल्याला गरिबी जी आहे मित्रांनो आपली हळूहळू दूर होईल. तुमची आर्थिक स्थिती मजबूत करण्यासाठी या दिवशी आपल्याला काय करायचं आहे, हे बघा तुळशीचे पाने घ्यायचे आहे, तुळशी जवळ बसायचे आहे आणि आपल्याला अमावस्येच्या दिवशी 108 वेळा गायत्री मंत्राचा जप करायचा आहे. बघा मित्रांनो, तुळशी खूप खूप महत्त्वाची आहे, कारण की तुळशीपासूनच आपल्या घरामध्ये सकारात्मकता ऊर्जा आपल्या घरामध्ये प्रधान होत असते. आपल्या घरामध्ये सकारात्मकता ऊर्जा तुळशीपासूनच येते. बघा मित्रांनो, तुळशीची पूजा आपल्याला अमावस्याच्या दिवशी आवश्यक करायची आहे आणि 11 वेळा 108 वेळा आपल्याला गायत्री मंत्राचा जप करायचा आहे. आणि हे बघा, सकाळी पिपळाच्या झाडाखाली आपल्याला सकाळी पिपळाला आपल्याला पाणी अर्पण करायचं आहे, जल अर्पण करायचं आहे. त्यानंतर आपल्याला पिपळाच्या झाडाखाली तिळाच्या तेलाचा दिवासुद्धा लावायचा आहे. आणि आपल्याला 11 परिक्रमा पिपळाच्या झाडाला 11 परिक्रमा आपल्याला मारायचे आहे मित्रांनो. त्यातून घरातून नकारात्मकता आपली दूर करण्यासाठी, घरातील नकारात्मकता दूर करण्यासाठी आपल्याला पाण्यात मीठ मिसळायचे आहे आणि घर पुसून घ्यायचे आहे, घर स्वच्छ करायचं आहे अमावस्याच्या दिवशी. अमावस्याच्या दिवशी घरामध्ये सुख शांती आपल्याला ठेवायची आहे. हे बघा मित्रांनो, अमावस्याच्या दिवशी आपल्याला घरामध्ये सुख शांती ठेवायची आहे. भांडणं तणणं वाद विवाद आपल्याला घरामध्ये घालायचे नाही आहे. घरामध्ये आपल्याला वाईट शब्द, अपयशी शब्दसुद्धा आपल्याला घरामध्ये बोलायचे नाही आहे. त्यामुळे घरामध्येच भांडणंसुद्धा करायचे नाही अमावस्याच्या दिवशी. आणि सर्वात महत्त्वाची एक गोष्ट आहे, अमावस्याच्या दिवशी आपल्याला घरामध्ये कधीही मांसाहार आणायचा नाही. बघा मित्रांनो, कधीही आपल्या घरामध्ये जर आपण अमावस्याच्या दिवशी हा मांसाहार आणू, आपल्या घरामध्ये नकारात्मकता ऊर्जा वाढेल, निगेटिव्ह विचार वाढेल, नकारात्मकता ऊर्जा आपल्या घरामध्ये सतत राहील, ती कधीही निघणार नाही. अमावस्याच्या दिवशी तर आपल्याला हे मांसाहार अजिबात करायचं नाही मित्रांनो. दुसऱ्या दिवशी तरी करू शकता, पण अमावस्याच्या दिवशी तर अजिबात करायचं नाही.
यामुळे घरामध्ये नकारात्मकता ऊर्जा वाढत असते. इथे लक्ष करा मित्रांनो, हे बघा. आणि त्याच्यानंतर आपल्याला काय करायचं आहे आणि <clears throat> गाईची सेवा करायची आहे. ह्या दिवशी आपल्याला गाईची सेवा करायची आहे. मुक्या जनावरांना त्रास द्यायचा नाही आहे. गाईची सेवा करायची आहे. गाईला हिरवा चारा मूठभर का होत नाही, तिला घासभर का होत नाही मित्रांनो, तिला खाऊ घालायचं आहे. आणि मुक्या जनावरांना आपल्याला कुठल्याही प्रकारचा त्रास द्यायचा नाही. मुक्या जनावरांमध्ये खूप काही मुके जनावर आहे. हे बघा मित्रांनो, पशु पक्षी आहे, त्यांना बोलता येत नाही. जनावर आहे, गाय आहे, बैल आहे, छोटे वासरू आहे, त्यांनाही सुद्धा त्रास द्यायचा नाही. मुके जनावर, माकड हे खूप खूप जे प्राणी आहेत त्यांना आपण मदत करायची आहे, त्यांना अजिबात आपण त्रास द्यायचा नाही. आणि ही छोटीशी माहिती मित्रांनो तुम्हाला कशी वाटली मला कमेंट करून नक्की नक्की कळवा. आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया एका अशाच नवीन विषयासोबत आणि नवीन माहितीसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.